झी मराठीची सध्या वाईट वेळ सुरू आहे. एकानंतर एक मालिका बंद होत आहेत. काही दिवसांपूर्वी छत्तीस गुणी जोडी आणि नवा गडी नवराज्य या दोन मालिका बंद झाल्या आणि आता आणखीन एक धक्कादायक बातमी समोर येते. झी मराठीची प्रसिद्ध मालिका तू चाल पुढे लवकरच बंद होणार आहे आणि याबद्दल बातमी दिली आहे. मालिकेत शिल्पीची भूमिका साकारणारी प्रसिद्ध अभिनेत्री धनश्री काडगावकरने धनश्रीने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक स्टोरी पोस्ट केली आहे आणि तू चाल पुढे मालिकेच्या शूटिंगचे शेवटचे काही दिवस असं कॅप्शन त्यात दिलं. यावरून सगळ्यांनी अंदाज बांधला आहे की तू चाल पुढे ही मालिका लवकरच बंद होणार आहे. मालिका सुरू राहणं किंवा बंद होणं हे सगळं टी आर पीचंच गणित असतं. मागील काही वर्षांपासून स्टार प्रवाह वाहिनीने टी आर पीच्या लिस्टमध्ये बाजी मारली आहे, तर झी मराठीच्या कार्यक्रमांना प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळत नाहीये, त्यामुळे एकानंतर एक मालिका बंद होत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तू चाल पुढे ही मालिका बंद व्हायला पाहिजे का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.